मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या म्हणजे बावीस तारखेच्या भागामध्ये धमाल कंटिन्यू सुरू होणार आहे. म्हणजे होत आहे काय, आपण बघितलं की कालच्या भागात अर्जुनला एक गाठोडं सापडलं आहे, पण ते बिचारा सायलीचं आहे हे त्याला माहीत नाही आहे. आता सायलीचं गाठोडं कुठे असेल म्हणून तो विचार करत असतो आणि तेवढा सायली ते आली असते. मग आजच्या म्हणजे उद्याच्या भागात होतं काय, सायली येते गार्डनमध्ये बघायला आणि त्याला दिसतं की प्रिया आणि अश्विन तिथून गायब आहे. मग ती विचार करते हे दोघं गेले कुठे असतील. मग तिला क्लिक होतं हे जरूर किल्लेदारांकडे गेले असतील. ती धावत पळत येते अर्जुनकडे. अर्जुनला सांगते की अश्विन भाऊजी आणि प्रिया गार्डनमध्ये नाही आहेत, मग ते गेले कुठे असतील? मला वाटतं ते नक्कीच माहेरी म्हणजे प्रतिमा आत्यांकडे किंवा काकाकडे गेले असतील, आपण दोघे तिकडे जाऊया असं ती म्हणते. आणि मित्रांनो, तिकडे मात्र प्रियाचं नाटक कंटिन्यू चालू असतं. तिने ते आग लावली असते जमिनीवर, थोडी मागे असते आणि उगाच रडत असते, आई मी मरणार आहे, आई मी मरणार आहे, आई मी मरणार आहे. बिचारी प्रिया पच बिचारी प्रतिमा प्रचंड घाबरली असते आणि प्रिया यांच्यावर असते. तिकडे सुमन अश्विन बिचारे त्या जमिनीवर पाणी टाकून ती आग विझवायचा प्रयत्न करताय. कॉमन सेन्सची गोष्ट आहे, ती लांब आहे, जमिनीवर आग आहे, कुणाला त्यातून काही हानी नव्हती, पण ठीक आहे. प्रिया आपली ओरडत असते, आई मी मरणार आहे, आई मी मरणार आहे, आई मी मरणार आहे. मग एका क्षणी बिचारी प्रतिमा एकदम इमोशन होत म्हणते, बाई थांब, ये घरात, राहा घरात. असं म्हटलं ना तर मात्र प्रिया हसायला लागते. आता प्रियाने कशी तरी घरामध्ये एंट्री मिळाली. मात्र रविराज अजून काही घरी आला नाही. तो घरी आल्यानंतर जो काय धमाका होईल, कारण सायली अर्जुन तिथे असणार आहेत. बघूया पुढे काय होतं ते, पण ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा, कमेंट करा, विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.